पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी निवडणुकीतून निवृत्ती जाहीर केली आहे.
आणि असले प्रसंग नितीनचं काम अरुण नितीनचं काम होतं बोलल्यावर मी त्यावेळेला उघडपणे सोशल मीडिया
निवृत्ती जाहीर करताना तरुणांना संधी दिली गेली पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं.
पण ते बोलले ते चांगले बोलले
दापोली मतदारसंघात सध्या दोनच तरुण जोमानं काम करतायत. एक Yogesh Kadam आणि दुसरे Amol kirtikar. त्यामुळे भविष्यात या दोघांमध्येच उमेदवारीसाठी चुरस असेल असं बोललं जात आहे. काही दिवसांपूर्वी Amol kirtikar यांनी दापोली मतदारसंघामध्ये कामाचा धडाका लावला होता. त्यामुळे सूर्यकांत दळवी यांच्यानंतर Amol kirtikarच अशी चर्चाही दापोलीमध्ये रंगू लागली होती. पण सध्या Yogesh Kadam यांनी जोर धरलाय. शिवसेनेच्या एका गटाने Yogesh Kadam यांना जाहीर पाठिंबा सुद्धा दिलाय.
आणि पक्षामुळे आपण आहोत, आपल्यामुळं पक्ष राहील.
त्यामुळे Yogesh Kadam हे दापोली मतदारसंघाचे शिवसेनेचे भविष्याचे उमेदवार होऊ शकतात. अर्थात गेल्या 25 वर्षांपासून आमदार राहिलेले सूर्यकांत दळवी यावर काय भूमिका घेतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे. my Kokan, Dapoli.